नमस्कार, ज्ञानाच्या शेतीमध्ये मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आज आपण नानोली, तालुका वडगाव maval, जिल्हा pune येथे आलेलो आहोत आणि आमच्या अनिताताई गायकवाड नानोलीच्या आहेत, माजी सरपंच आहेत, त्यांच्या तिथं शेताच्या तिथं आलेलो आहे त्यांच्या घरी. आणि आज आपण बीज उगवण प्रात्यक्षिक कसं घ्यायचं याचं डेमॉन्स्ट्रेशन किंवा प्रात्यक्षिक करत आहोत. तर ताई नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही किती दिवस झालं असं हे प्रात्यक्षिक करता?
जवळजवळ 6 ते 7 वर्ष झालं मी असं करते.
हां,
भात बियाण्याला करते, soyabean ला करते आणि बाकीच्या मी पण करते आणि माझ्या मैत्रिणींना पण सांगते की असं करा म्हणून प्रत्येक वेळेस.
बर. अनिताताईचं वैशिष्ट्य आहे की त्यांचा एक मोठा ग्रुप आहे आणि त्या आता इथे आपल्याकडे महिला मंडळ दिसते, ते शास्त्रशुद्ध शेती करण्याचा पहिल्यापासून प्रयत्न करतात आणि ते स्वतःच नुसतं करत नाही, ते दुसऱ्यालाही सांगतात. तर आता आपल्याला आपण soyabean चं बीज उगवण करणार आहोत. तर मित्रांनो, soyabean किंवा तूर, मूग, उडीद, भात हे जे आपण दरवर्षी हे सगळे सुधारित वाण असतात, हे काय हायब्रिड पीक वाण वापरत नाहीत shetakari. तर हे एकदा बी घेतल्यानंतर पुढे 2 वर्ष आपण तेच वापरू शकतो. पण आणि मग ज्या वर्षी आपण बी बाजारातून विकत आणतो किंवा आपण घरचं बी वापरतो त्यावेळेसुद्धा आपण हे bijprakriya बीज उगवणचं प्रात्यक्षिक घेणं अपेक्षित आहे. कारण बऱ्याच वेळा काढण्याच्या वेळेस पाऊस येतो किंवा फुलोऱ्यात असताना पाऊस येतो, मग आम्ही जे बी निवडून वगैरे ठेवलेले आहेत ते किती उगवत आहे शेतात, आपण ज्यावेळेस पेरतो त्यावेळेस मग ते किती वापरायला पाहिजे, बियाणं काही खराब आहे का, समजा पातळ उगवलं तर मग तो हंगाम वाया जाऊ शकतो किंवा फार कमी उगवलं तर मोडून दुसऱ्या वेळेस डबल दुबार पेरणी करावी लागते. त्यावेळेस मुळं आपल्याला बियाणं हे जे साधे सुधारित वाण आहेत त्याचं घरचं असो किंवा विकतचं बिया असो, आपल्याला दरवर्षी त्याची मग तूर, मूग, उडीद, soyabean, भात ह्याची ugvanshamata मेच्या आसपास तपासणं आवश्यक आहे. कारण फार पूर्वी पण नाही, ज्यावेळेस वातावरण बदललं, सुदैवाने यावर्षी खूप चांगला पाऊस झालेला आहे, खूप लवकर झालेला आहे आणि आपण थोडं लेट झालेलो आहे. लोकांना वापसा नाही, त्याच्यामुळे अजून दाढी टाकलेल्या नाहीत किंवा पेरणी नाहीत. आता वापसा झाला की लगेच पेरण्या सुरू होतील, बरोबर आहे.
हो.
तर आता त्यासाठी आपल्याला येणाऱ्या हंगामामध्ये मी जी बी वापरतोय त्या बियाची ugvanshamata किती आहे हे तपासण्यासाठी आपण हे प्रात्यक्षिक करतोय. तर ताई कसं करता जरा दाखवा आमच्या प्रेक्षकांना. ताई, आता ताईनं soyabean चं बी घेतलेलं आहे, ज्याला bijprakriya केलेली आहे. बीज प्रक्रियामध्ये पण आपण बोललेलो आहे याच्यापूर्वी, त्याच्यामध्ये आपण ट्रायकोडर्मा लागतो चे एक bijprakriya करतो. त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा जर लावली आपण 1 किलो बियाणाला 5 ग्रॅम किंवा 5 मिली, तर ते सुरुवातीच्या वाढीच्या काळामध्ये मर किंवा मुळकूज होत नाही किंवा जास्त पाऊस झाल्यावर पण नाही. त्यासोबत आपण त्याच्यासाठी soyabean साठी एक ॲझॉक्स्ट्रोबिन एक आहे, प्लस थायोफिनेट मिथाईल आणि थायोमिथॉक्झम असं तिन्ही कीडनाशकाचे एक एकत्रित जे बाजारात कॅस्केड किंवा वार्डन या नावाने मिळतं ते मोठ्या प्रमाणात मराठवाड्यातले शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे, कारण त्यांच्याकडे क्षेत्र जास्त आहे. आमच्याकडे इथं क्षेत्र कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही थायरम इकडच्या भागामध्ये थायरम किंवा बाविस्टीन जरी लावलं आणि त्याच्यानंतर ट्रायकोडर्मा ज्या दिवशी पेरणी करायची त्या दिवशी जर लावलं तर आपल्याला चांगलं उगवून होतं. ताई आता अशा 10 बियाणं ठेवलेले आहेत ताईनं, हे गोणपट घेतलेलं आहे आपण, ते थोडं ओलं केलेलं आहे आणि मग अशा 10 लाईन आणि अशा 10 लाईन करणार, ज्याच्यामुळं आपल्याला ती एकूण 100 बीज आपण तपासणार आहोत.
हो, बसले पाहिजेत.
सांगा, बोला मॅडम.
आपले 100 बी जर बसले त्याच्यातून दुसऱ्या दिवशी जर आपण पाहिलं तर किती बियाणं जर चांगलं असेल तर 80% उगवतं आणि जर खराब असेल तर 40%च उगवतं.
बरोबर
तर वावरात जायच्या अगोदर आपले पेरणीची कशी बचत होईल हे आपल्याला पाहायचं असतं. तर आपण 40% जर असेल तर तो बियाणा बिलकुलही ते बी पेरत नाही आपण.
बरोबर.
ज्यावेळेस 80% हे होतं उगवतं त्याच वेळेस आपण त्याची पेरणी करू शकतो.
बरं, तर याच्यामध्ये ताईनं आपल्याला जसं सांगितलं soyabean किंवा मूग उडीदाची याची कंपनी किंवा 70% तरी बी कमीत कमी उगवलं पाहिजे असं अपेक्षित आहे. आता आज आपण ही जी गोणपाट घेतलेलं आहे हे थोडं ओलं करून घेतलेलं आहे. हे 100 बी असं उभं 10 आणि आडवे 10 करून ठेवणार, त्याची गुंडाळी करून आपण एका कोपऱ्यात कुठेतरी ठेवणार, ते फक्त पोतं ओलं राहिलं असं बघायचं. आणि दुसऱ्या दिवशीपेक्षा ताई चौथ्या दिवशी, चौथ्या पाचव्या दिवशी बघायचं, चांगले मोड येतात.
चौथ्या पाचव्या दिवशी त्याला मोड येतात चांगले,
आणि मग त्यावेळेस थोडं ओलं राहावं, जास्त पाणी पण झालं नाही पाहिजे आणि कोरडं पण पोतं झालं नाही पाहिजे.
फक्त पाणी टाकत राहायचं, बाकी काय नाही,
अशा पद्धतीने एक 4 दिवस त्याला ओलावा त्या बियाला लागला पाहिजे असं ठेवायचं. आणि चौथ्या पाचव्या दिवशी आपण ते काढायचं. त्याच्यामध्ये असं अपेक्षित आहे की चांगले ज्याला मूळ आलेले आहेत आणि वरती पण वाढ झालेली आहे, शेंडा आलेला आहे, चांगला फुटलेला आहे, ते चांगले बी वेगळे करायचे. मग ज्याचा मूळ चांगलं नाही किंवा वरती शेंडा चांगला चाललेला नाही असं 2 प्रकारे करायचं. आणि तिसऱ्यामध्ये जे बी उगवलं नाही, जे किडकं होतं किंवा ज्याला गर्भच नव्हता, असे बी 3 प्रकारे वेगळे करायचे. आणि जे चांगलं म्हणतो आपण ते जर कमीत कमी 70% असलं तर ती बी पुढच्या वर्षी त्या वर्षी आपल्याला हंगामात वापरायचे.
तरच ते बी पेरायचं,
आणि ते जर बी त्याच्यापेक्षा कमी असेल, समजा 80%पेक्षा कमी आहे, तसं तर आपण शेतामध्ये बसताना 80% म्हणतो, 5 ते 10% जर खराब बी निघला असेल तर त्याप्रमाणे आपल्याला थोडं पेरताना थोडं दाट किंवा जास्त सोडावं लागेल.
जास्त सोडायचे.
आणि 80% वगैरे जर ugvanshamata जर असेल तर आपल्याला जसं मगाशी आपण चर्चा केली, तुम्ही लागवडीचं अंतर किती ठेवताय, वाण कुठला वापरताय, त्याच्याप्रमाणे अंतर ठेवायचं आणि त्याप्रमाणे बी वापरायचं.
काही बोला, अजून काय राहिलं तुम्हाला वाटते? 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
झालं, दोनच लाईनी राहिल्यात.
तर अशा प्रकारे जर आपण केलं 100 बियामध्ये 70 75 80 जर बियाची चांगली उगवण झाली तर ती बी चांगलं समजायचं आणि त्याच्यापेक्षा फार कमी असेल आणि 60%पेक्षा जर बी चांगलं उगवलं नाही तर ती बियाणं त्यावर्षी वापरू नये. म्हणूनच आपल्याला जर ह्या हंगामामध्ये आपल्याला ज्यावेळेस तुम्ही पेरणी करताय आणखीनही वेळ आहे आपल्याला वापसे नाही, तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी bijprakriya करावी. त्यासोबत बिया जी आम्ही शेतात मग बाहेरची पिशवी आणली असेल किंवा घरचं बी असेल त्याची आपण बीज उगवण बघूनच येणारं आपल्याकडचं बी किंवा बाजारातनं आणलेलं बी पेरणीलायक आहे का, ते उगवल का, का त्याच्यात जास्त खाडे पडतील, गॅप पडतील, पुन्हा डोबावं लागेल का, ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला त्याच्यामध्ये विचार होईल आणि मग आमचा खर्च कमी होईल. आता आपण अशा 10 ठेवल्या आणि अशा 10 ठेवल्या, आता काय करणार आपण दाखवा प्रेक्षकाला.
आता त्याच्यावर झाकण टाकायचं,
झाकण टाकणार, ठीक आहे.
त्याच्यावर आता पाणी टाकायचं.
बोलतात बोलतात आहे ते आवाज, कॅमेरा आहे हे त्यांचा व्हिडिओ येणार. आणि जे चांगलं करतायत स्वतः एवढं म्हणजे पुढं होऊन करतात त्यांना नक्कीच प्रसिद्धी मिळालीच पाहिजे, त्यांच्या कार्याची दखल घेतलीच पाहिजे.
आता गुंडळून ठेवायचं आणि थोडंसं दररोज पाणी टाकत राहायचं. 3-4 दिवस जर असं ठेवलं तर मोड अगदी व्यवस्थित येतात. फक्त पाणी टाकत राहायचं, कोरडं जर झालं तर बी तसंच राहतं. पण आपण असे शेतकरी आहे, मी असू बाकीचे असू, की जर एखादा ट्रॅक्टर आला तर पटकन बॅग उचलतो आणि वावरात जातो आणि हे करायला वेळ नसतो. आणि जर आपण ट्रॅक्टरमध्ये गेलो, वावरात पेरलं आणि चौथ्या दिवशी जाऊन जर पाहिलं तर आपण म्हणतो उगवलंच नाही, पण ती चुकी आपली आहे.
बरोबर.
तर असं भरपूर शेतकरी असं करतात की मी बियाणं आणलं, एवढं मागाचं आणलं, पेरलं, उगवलं नाही. पण जर असं कायम प्रत्येक शेतकऱ्याने जर असं केलं आणि थोडासा 2 दिवस पेरायला वेळ जातो, पण आपलं ट्रॅक्टरचं बियाण्याचंही पैसे जात नाही आणि ट्रॅक्टरचंही पैसे जात नाही आणि डबल ताप होत नाही आपल्याला. असं जर सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती, असं जर केलं प्रत्येक शेतकऱ्यांनी तर अगदी चांगलं होईल.
बघा ताईंचा स्वतःचा अनुभव आणि ताईंची बाकीच्या शेतकऱ्याप्रतीसुद्धा किती तळमळ आहे. तर माझी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की आणखीनसुद्धा आपल्याला खरीपाची पेरणी करायला 15 जून ते 15 जुलैपर्यंतचा वेळ असतो. यावर्षी खूप लवकर पाऊस झाला आहे, पेरणीला अजिबात गडबड करू नका. आता चांगलं वापशा आल्यानंतर एखादी पाळी टाका, म्हणजे पुढं तणनाशकाचा वापरसुद्धा कमी करावा लागेल, खर्च कमी होईल. जेवढं आपल्याला तण उगवतील त्याची मोड होईल आणि नंतरच्या एखाद्या पावसावर पेरणी करावी अशी माझी विनंती आहे. आणि त्याच्या अगोदर पेरणी करायच्या अगोदर आत्ता आपल्याकडे जे बियाणं आहे त्याची बियाण्याची ugvanshamata तपासा, त्याला रासायनिक प्रक्रिया करून ठेवा आणि ज्यावेळेस ज्या दिवशी पेरायचे त्या दिवशी रायझोबियम किंवा PSB आणि KMB ह्या आणि ट्रायकोडर्माची bijprakriya त्या दिवशी करा. एवढं आजच्या आपल्या बियाणे ugvanshamata तपासणीच्या व्हिडिओमध्ये एवढं सांगणं अपेक्षित होतं. मी सर्व नानोलीच्या आमच्या ताई भगिनी, आमचे शेतकरी बंधू आणि मुख्य म्हणजे आमच्या अनिताताई यांचं आज इथं, त्यासोबत आमचा राहुल आहे त्याचा आभार मानतो, मॅडमचा आभार मानतो. आपण सगळ्यांनी बऱ्याच वेळ झाला आपण इथं बसलोय आणि चर्चा करतोय. धन्यवाद.